Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, 21 अप्रैल. श्रध्दा वाढवणे. आचरणात आणल्याशिवाय आम्ही या जगात कुठलीही चांगली गोष्ट करू शकणार नाही असे मला वाटते. अन एएची तत्वे आचरणात आणल्याशिवाय एएचे आपण भले करू शकू असे मला वाटत नाही. सेवेचे चैतन्य आत्मसात करून ते आम्ही आचरणात आणायला पाहिजे. आम्ही काही प्रमाणात श्रद्धा आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जे सहजासहजी साध्य होणार नाहीत, विशेषतः अशा व्यक्तींना जे भौतिकवादी व आजच्या समाजाची मूल्ये जोपासणाऱ्या आहेत, त्यांना पण माझ्या मते श्रद्धा मिळविता येते. हळूहळू का होईना पण ती मिळविता येते. तिच्यात सुधारणा करावी लागते. मला तरी हे सहज शक्य झाले नाही अन मला वाटते की इतर कुणालाही हे कठीण आहे. डॉक्टर बॉब व गुड ओल्ड टायमर्स, पान 307 ते 308, इंग्रजी. श्रद्धेचे बळ आत्मसात करण्याचा व त्यांत सुधार करण्याच्या कामात भीतीचा दबाव मला बऱ्याच वेळा परावृत्त करत असतो. सौंदर्याची वाखाणणी करणे, सहनशीलता, क्षमशीलता, सेवा आणि चित्तशांती या माझ्या गुणांमध्ये भीती आडवी येते. Alcoholics Anonymous.